आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी SFN news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उपस्थित सर्व ग्रामस्थ बंधू आणि भगिनींनो, लोकसभेची ही निवडणूक शेवटच्या या मतदारसंघाच्या अंतिम टप्प्यामध्ये येऊन टाकलेली. आज मला वाटतं या दौऱ्यानंतर शहरामध्ये एखादी सभा झाली तर ठीक, नाही तर शेवटचा टप्पा हा निवडणुकीचा या मतदारसंघामधला शेवटचा टप्पा असेल. लोकसभेला येण्यापूर्वी मगाशी शहाजी बापूंनी आपल्याला विचारलं तसं मी तुम्हाला दोन चार गोष्टी विचारणार आहे. आपण या ठिकाणी आपण भाषण करण्यापेक्षा संवाद साधण्यामध्ये मला जास्त आनंद आहे. मागील 10 वर्षापूर्वी निवडणुकी इथून ज्यांनी लढवली होती, तुम्ही आम्ही काय, बापू असतील, आबा असतील, मी असेल किंवा भाऊ असतील, सर्वांनी ज्यांना सहकार्य केलं होतं. 10 वर्षापूर्वी ज्यांनी निवडणूक लढवली होती तेच आपण एकमेकासमोर येऊन ठेपलो, ज्यांना आम्ही सर्वांनी मदत केली. शरद पवार साहेब या मतदारसंघामधून खासदार झाले. आम्ही ताकदीने पळू पळू काम केलं आणि पळू पळू काम करून आम्हालाही वाटत होतं की जसे तुम्हाला सांगोल्यामध्ये दुष्काळ आहे, सांगोल्यामध्ये पाणी, तसं मतदारसंघामधल्या प्रत्येक ठिकाणी पाण्याच्या अडचणी, प्यायच्या पाण्याच्या अडचणी, शेतीच्या पाण्याच्या अडचणी, जनावरांच्या पिण्याच्या पाण्याच्या अडचणी. आणि 5 वर्ष पवार साहेबांनी मावळत्या सूर्याची शपथ घेतलेली, ते सूर्य अनेक मावळले आणि शपथ पण त्यांची मावळली, शब्दपूर्ती नाही झाली. त्यानंतरच्या काळामध्ये विजयदादा आले. विजयदादांच्या काळामध्ये काही विकास कामं झाले असतील, पोल लागले असतील किंवा अन्य काही गोष्टी झाल्या असतील, पण शेती पाण्याचा पिण्याच्या प्रश्नावर मला ते कळलं नाही की राज्य सरकारमध्ये ते समन्वय ठेवू शकले नाहीत का काय अडचणी झाल्या तेही आम्हाला समजलं नाही. आणि ते 5 वर्ष निघून गेले. माणसाच्या आयुष्यातले 10 वर्ष निघून गेले ना की माणूस त्याची प्रगतीच थांबते. मला सांगा, आज 20 वर्ष असले तर त्यातले 10 वर्ष झोपण्यात जातात. 8 तास माणूस झोपतो, जेवतो, सकाळी न्याहारी करतो, आंघोळ पांघोळ करतो, 12 तास या सगळ्या गोष्टीला जातात. म्हणजे 20 वर्षातलं निम्म आयुष्य झोपण्यात जातं. मग 10 वर्ष आपली निघून गेली. आणि 10 वर्षानंतर मी जेव्हा लोकसभेला निवडणुकीला उभं राहिलो त्यावेळेस लोकांचा आवाज, हा पोरगा काय करणार, हा एक प्रश्न लोकांच्या मनामध्ये होता. आणि या मतदारसंघामधनं राष्ट्रवादी काँग्रेसला लीड गेलं होतं.
आबांनी पण पळून पळून काम केलं होतं. राष्ट्रवादीचं लीड आमच्या डोक्यावर आलं होतं. फार काय नाही, 2-3 हजाराचं लीड होतं. पण आम्ही म्हटलं लीड येऊ काय येऊ. त्यानंतर विधानसभा लागली, आबांनी भूमिका बदलली आणि बापूंना आमदार केलं. मी मगाशी गाडीमधनं येत असताना मगाशीच जवळ्यामध्ये लोकांना सांगत होतो की आबांचा आमचा संवाद गेले अनेक वर्ष चालू आहे. मी जवळ्याला येऊ, कुठे येऊ, कशामध्ये येऊ, कुठल्या गावाला येऊ, आबांना फोन केला तर आबा नेहमी जेवल्याशिवाय जाऊ नका असा एक प्रेमाचा आग्रह नेहमी त्यांचा असायचा. आणि बापूंनी आबांच्या बरोबर जपलेलं नातं आणि बापूंनी स्वर्गीय आबांच्या बरोबर, गणपतराव आबांच्या बरोबर जपलेलं नातं, राजकारणाच्या पलीकडची नाती जपली होती. राजकारणामध्ये टोकाची जाऊन कधी टीका करत नव्हते, राजकारणामध्ये वस्तुस्थिती मांडत होते. बापूंचा संघर्ष पाण्यावरच बोलणार, व्यक्तिगत कधी बापू मला वाटत नाही की गणपतराव आबांवर कधी त्यांच्यावर दोन टीका केल्या. आणि अशी संस्कृती महाराष्ट्रामध्ये शोधून सापडत नाही. मग मी त्या तिघांचंही सानिध्य मला लाभलं. आता आबा, गणपतराव आबा कैलासवासी झाले आणि या दिलेल्या बापूंच्या या 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये परमेश्वराने त्यांना पराक्रम करण्याची संधी दिली. आता तुम्ही म्हणाल पराक्रम कसा? शब्द इलेक्शनमध्ये आपण रिटून देतो, सगळं पूर्ण करू, काय आलं तुम्ही एखादं निवेदन दिलं तर आम्ही म्हणतो पूर्ण करू. आम्हाला माहिती असतं काय काय झालं, नाराज करायचे नाहीत माणसं. प्रत्येक गोष्टीचं निवेदन आलं की पूर्ण करू. माणूस निवडणुकीच्या दबावाखाली माणूस रेटून बोलत असतो, रेटून खोटं बोलत असतो म्हणजे असं म्हणत नाही, पण रेटून बोलत असतो की ठीक आहे मी करून घेईन, मी करून घेईन, हे करून घेईन, रस्ता करून घेईन, अमकं करून घेईन, पाणी आणेन. पण असे अनेक दिलेले शब्द जेव्हा तो माणसाच्या हातनं पूर्ण होतात त्या माणसाला वचनपूर्ती करता येते म्हणते. मग इतिहासामध्ये काय सांगितलंय? बोले तैसा चाले त्याची वंदावे पावले. आणि आमचा काळ असा गेला की आम्ही जे शब्द दिले साक्षात परमेश्वरवरून ऐकत होते. सरस्वती आमच्या जिभेवर आली होती आणि आपण दिले शब्द की पाण्याचा प्रश्न वर निवडणूक लढणार नाही. आज या तालुक्याचा पाण्याचा प्रश्न, मान नदी असू, तुमचं म्हैसाळचं पाणी असू, टेंभूचं पाणी असू, नीरा देवघरचं पाणी असू, सांगोला उपसा सिंचन पाणी असू, या सर्व योजना मार्गाला लागल्या आणि मार्गाला लागल्यानंतर आज वचनपूर्तीनंतर तुमच्याकडे आलोय. पुन्हा पुन्हा एकदा खोटं बोलून संधी मागायला नाही आलो. मग रस्त्याचे प्रश्न सुटले. महूद सांगोला रस्ता असो, मंगळ सांगोला मंगळ रस्ता असो, सांगोला सांगली रस्ता असो, सांगोला पंढरपूर रस्ता असो, कुठला रस्ता मोदीजींच्या नेतृत्वाखाली कमी राहिला? मी मगाशी आबांना सांगितलं की गावामध्ये माणसं हुशार असतात आणि हुशार माणसाला शोधून काढायला एक आव्हान आपण द्या.
की जो गावातला असा माणूस शोधून काढायचा. आपण अकोले गावामधल्या पंचक्रोशीतल्या या ठिकाणी माणसं आले आणि असा माणूस शोधून काढायचा की ज्याला मोदीजींचा लाभ मिळाला नाही. मग तो आम्ही मोदींच्या नेतृत्वाखाली काम केले, खासदार असलो तरी काय, बापू असले, आमदार असले तरी काय, आम्ही सर्व देशाच्या पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली काम करतो. आणि असा माणूस शोधून काढायचा की ज्याला पंतप्रधानांनी दिलेल्या योजनेचा लाभ मिळाला नाही आणि त्याला इथं व्यासपीठावर आणायचा, त्याचा सत्कार घ्यायचा आणि त्याला प्रास्ताविक भाजपच्या विरुद्ध या निवडणुकीच्या विरुद्ध करायला त्याला सांगायचं. अधिकार कोणाला? ज्यांनी लाभ नाही घेतला. ज्यांनी पहिला लाभ कुठला घेतला? कोविडचं इंजेक्शन घेतलं का सगळ्यांनी? घेतलं ना? हात वरती करा. घेतलं का? विकत कोणी घेतलं तरी फक्त हात वरती करा. नाही घेतलं ना? कोविडचं इंजेक्शन नंतर, कोविडच्या महामारीनंतर देशामध्ये पैशाचा तुटवडा भाजला. मोदीजींनी प्रत्येक कुटुंबाचं, गोरगरीब लोकांचं अन्नधान्याची काळजी घेतली. लोक आपण म्हणतात आमची कोण चूल पेटवतं, मोदीजी देशातल्या 88 कोटी लोकांची चूल पेटवतात. 88 कोटी गोरगरीब लोकांना धान्य मोफत सरकार देते. मागचे 4 वर्ष झाले, पुढचे 5 वर्ष साठी रिझर्व्ह करून ठेवलाय. मग ज्यांना घरकुल योजनेचा लाभ मिळाला नाही, ज्यांना शौचालयाचा लाभ मिळाला नाही, केंद्रीय जलजीवन योजनेचा ज्या 75 कोटी महिलांच्या डोक्यावरचा हंडा उचलायचं काम मोदीजींनी केलं. प्रत्येक गावामध्ये केंद्रीय जलजीवन योजना चालू आहे, घर घर जलची योजना चालू आहे. प्रत्येक कुटुंबाला दुष्काळ निधी तर मिळाला असेल, 6,000चं अनुदान तरी मिळालं असेल, आयुष्यमान भारतचा लाभ मिळाला असेल की दवाखान्यात गेल्यावर दवाखान्याचा खर्च केंद्र सरकार आयुष्यमान भारत योजनेच्या लाभामधून करतं. 1 रुपयाचा मध्ये तुम्हाला शेतकऱ्याचा विमा आता झालेला आहे. डांबरी रस्ते कित्येक मोदीजींच्या काळात असा माणूस सापडणार नाही की मोदीजींनी केल्यावर हायवेवर चालला नाही, की त्या हायवेवरनं गेलाच नाही, असा माणूस सापडणार नाही. म्हणून मी सांगितलं की देशाला तिसरी महासत्ता करायला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी निघालेले. सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून त्यांनी आज 14 कोटी शौचालय दिली. 14 कोटी शौचालय, एक शौचालय घरातली 4 माणसं, 50 ते 60 कोटी लोकांना शौचालयाचा लाभ झाला. 14 कोटी गरिबांना घरं दिली. आज त्याचे लाभ 50 ते 60 कोटी लोक लाभ घेतले. 88 कोटी लोकांना धान्य दिलं, त्याचा लाभ गोरगरीब घेत आहेत. दुष्काळ निधी गेला, आज सांगोल्यात जवळपास 157 कोटी 94 हजार लोकांना दुष्काळ निधी आलेला आहे.
हे सगळे निधी केंद्र, तुम्ही ग्रामपंचायतमध्ये बसता, ग्रामपंचायतला 15वा वित्त आयोग येतो, तो सुद्धा केंद्र सरकार देतं. 10 वर्षामध्ये डायरेक्ट ग्रामपंचायतीला निधी, डायरेक्ट शेतकऱ्याला निधी, डायरेक्ट मुद्रा योजना, डायरेक्ट कुसुम योजना, डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे देणारे पंतप्रधान जन्माला आले. आणि भ्रष्टाचाराचा कलंक संपत संपत आज देश वेगळ्या वळणावर उभा आहे. आम्ही दिलेले शब्द असेल ते पूर्ण करण्याकरता आज टेंभू म्हैसाळ योजनेला 6,000 कोटी रुपये लागले जवळपास, आणि हे 6,000 कोटी रुपये केंद्र सरकारने त्या काळामध्ये मंजूर केले. आज नीरा देवघरला पैसे मंजूर केले, धोम बलकुडीला आमच्या पैसे मंजूर केले, रेल्वेला पैसे मंजूर केले. हे पैसे देशाच्या खिशामध्ये, तिजोरीमध्ये पैसे असल्याशिवाय मंजूर करता येत नाही. आज माणसाच्या दम असल्याशिवाय मंजूर करता येत नाही. म्हणून नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा सरकार येणं महत्वाचं आहे आणि सांगोल्यासहित संपूर्ण माढा मतदारसंघाचा विकास होणं महत्वाचं आहे. आम्हाला अभिमान वाटतो की सांगोल्याचं डाळिंब आम्हाला परदेशात बघायला मिळालं, आम्हाला अभिमान वाटतो. आझाद मंडीमध्ये डाळिंब बघायला गेलं तर आम्हाला अभिमान वाटतो की आपलं डाळिंब आहे, माझं डाळिंब आहे, माझ्या मतदारसंघाचं डाळिंब आहे, माझ्या शेतकऱ्याचं डाळिंब आहे. जेव्हा शेतकऱ्याच्या समस्या कमी होतील आणि प्रगती वाढेल, खिशात पैसा साठायला लागेल. मागच्या 10 वर्षाचा काळ कसा होता, घरची कणगी भरणा, कर्ज काय सरना, सोसायटी, पतसंस्था, अनेक गोष्टीचा त्याला उतार्याला जोड उतारा लावायचा. आणि आज लोकांचा प्रपंच अतिशय वेगाने चालला. काही मंडळी लाभार्थी मंडळी, मगाशी म्हटलं ज्यांनी लाभ घेतला नाही त्यांनी येऊन मोदींवर टीका करायची, पण काही मंडळींना मागच्या महिन्यापर्यंत आपण जे जेवले भारतीय जनता पार्टीने त्यांना जीव खाऊ घातलं, 2 कारखान्याला मदत केली, घरात भारतीय जनता पार्टीला आमदारकी दिली, अशा लोकांना जोपर्यंत जिरत नाही तोपर्यंत थाळीला भोकं पाडायला सुरुवात केली. आम्ही सगळी मोदीजींचा परिवार म्हणून या ठिकाणी येतोय. मी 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 सांगतो की आम्ही मोदीजींचा परिवार आहे. उद्या कमळाचं चिन्ह कोणी असतं तरी खासदार रणजित निंबाळकर त्याच्या मागं उभा राहिला असता. मोदीजींचा परिवार म्हणून आम्ही समोर आलोय. काही लोक मोदीजींपेक्षा स्वतःचा परिवार मोठा समजतात. मोहिते पाटीलाचा ब्रँड घेऊन आम्ही आलोय म्हणतात. मोहिते पाटलांनी काय दिवे लावले तुम्ही? धैर्यशील मोहिते पाटील माझ्यासमोर उमेदवारीचा फॉर्म भरून घेऊन येणार आहेत, काय दिवे लावले? त्यांचा ॲफिडेविट वाचल्यानंतर 31 गुन्हे त्यांच्यावर आहेत. 31 लोकांना, गोरगरीब लोकांचे पतसंस्थेचे पैसे परत न दिलेल्याचे 31 गुन्हे त्यांच्यावर दाखल आहेत. मारहाण, 307, दादागिरी. आणि मग अशी लोक लोकसभेत जाऊन काय करणार आहेत?
लोकसभेत जाऊन काय करणार आहे लोकांना? लोकसभेत जाऊन देशाला फसवायचंय? मला माहिती आहे की यांना का लोकसभेत जागा पाहिजे. दबाव आणून, लोकांवर दबाव आणून लोकांनी गुन्हे माफ घ्यायसाठी यांना खासदारकीची खुर्ची हवी, घरात आमदारकी, एक जिल्हा परिषद सदस्य, एक पंचायत समिती सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, एवढ्या सर्व सत्ता असताना या मंडळींना परत घरात सत्ता पाहिजे. भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी जीव खाऊ घातलेलं जिरलं नाही तरी एका रात्रीत पक्ष बदलून ही मंडळी आपल्या समोर येणार आहे. मी म्हटलं ना मगाशी, लाभार्थी या ठिकाणी बसणार आहे, पण ज्यांना आपल्या गावात लोकांना बोलायला द्यायचं, ज्यांनी मोदीजींचा लाभ नाही घेतला, देवेंद्रजींचा लाभ नाही घेतला, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या सरकारचा लाभ नाही घेतला, राष्ट्रवादीच्या सरकारचा लाभ नाही घेतला, अशा लोकांना फक्त आमच्यावर आणि केंद्र सरकारवर टीका करायचा अधिकार आहे, मतं मागायचा अधिकार आहे. 50 वर्षामध्ये सांगोल्याचं चित्र केवळ टँकर आणि टँकर आणि टँकर. आता पहिल्या प्रथम दुथडी मान नदी वाहती, कोरडा नदी पुढच्या आठवड्यात व्हायला लागेल. एवढा प्रचंड ताण तणाव सहन करून बापू असतील, मी असेल, आबा असेल, सर्वांनी मिळून हे पाणी इथं आणण्याचं, त्या पाण्याची किंमत, पाणी आणणाऱ्याची किंमत, देणाऱ्याची किंमत आपण करणार आहे का नाही, कष्ट केलेल्याचे फळ आम्हाला मिळणार आहे का नाही, हा माझा सवाल आहे तुम्हाला. या गावामधनं मगाशी मग आबा बोलले मोठ्या प्रमाणावर लीड येईल. मी उलट तुम्हाला आव्हान करतोय की मोठ्या प्रमाणावर लीड येईल असं नाही, गावामधलं मतदान सर्व एक शिक्का एका ठिकाणी एका बटनावर झालं पाहिजे. एवढीच मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आपण सगळेजण या ठिकाणी जमला त्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.